मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या आदिलशहाच्या बर आदिलशहाने अफजल खानच्या हातावर तुरी दिल्या वा शिवाजी महाराज

वरण आवडत होत होत म्हणून तुरी जाल त्या जीवन मध्ये <laughs> औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तुरी जालते कशासाठी दिल त्याला शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातात कशाला औरंगजेबला पंढरा करार बाजीनं दिलेर खांच्या द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानचे द्याल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना शु, कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला बा, मुरार पाठवले तो जास्त तुटू पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साइड सोड आमच्या म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो